नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल जर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर जाणून घेऊ. पहिली बाजार समिती आपली हाती येत आहे पुलगाव. आवक होती आठशे पाच क्विंटल, किमान दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार दोनशे एक्केचाळीस रुपये. हिंगणघाट आवक होती तीन हजार सातशे क्विंटल, किमान दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार दोनशे दहा रुपये. सेलू आवक होती एक हजार नऊशे पंचेचाळीस क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार दोनशे पंच्याण्णव. पांढरकवडा आवक होती दोनशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, तर कमाल दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये. वरोरा खांबाळा आवक होती तीनशे बत्तीस क्विंटल, किमान दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार दहा रुपये. शेगाव आवक होती एकशे चौसष्ट क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार रुपये, कमाल दर मिळाला सात हजार एकशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला.